मंडळी नमस्कार, मी संतोष खामगावकर, My Mahanagar Live तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण आहोत chotya bayochi mothi swapna या मालिकेच्या सेटवर आणि आपल्यासोबत गप्पा मारण्यासाठी याच्यातलं महत्त्वाचं कॅरेक्टर आज आपल्यासोबत आहे आणि ती आहे अभिनेत्री बागेश्री, जी याच्यामध्ये गौतमीच्या भूमिकेमध्ये आहे आणि आपण सगळेच जण पाहत असाल तिचा जो काही अभिनय आहे तो. आज आपण तिच्यासोबतच गप्पा मारून जाणून घेणार आहोत की आत्तापर्यंतचा तिचा हा प्रवास कसा होता. बागेश्री, साधारणतः किती एपिसोडचा हा तुझा प्रवास होता?
जवळपास एक 200 वगैरे एपिसोड तर नक्कीच झाले असतील.
आत्तापर्यंतच्या या प्रवासामध्ये आलेले अनुभव तू आमच्याबरोबर शेअर करावेस.
आधी ही सिरियल देवगडला होती, तर गावाचं जे काही सगळं एन्व्हायरमेंट होतं आणि गावाकडचं जे काही काय म्हणतात, गावाकडची जी मजा होती, तर तिथे आम्ही एक 3-4 महिने मी शूट केलं. त्याच्या आधी सिरियल चालूच होती, पण कोकणातलं जे शूटिंग आणि कोकणातलं जे निसर्ग सौंदर्य वगैरे ते त्याच्यामध्ये खूप मजा येत होती आम्हाला. छोटी मुलं होती, त्याच्यामुळे आम्ही खूप गमती जमती करायचो, खेळायचो एकत्र वगैरे. त्याच्यानंतर आता मुंबईमध्ये शिफ्ट झाली आहे सिरियल, तर इथे सुद्धा जी माझी मुलं <laughs> आहेत जी तीसुद्धा खूप मस्त आहेत आणि एकंदरच अनुभव मला खूप छान आहे या सिरियलचा, की सगळेजण एकत्र येऊन सगळेजण एकत्र काम करतात. खूप खूप पॉझिटिव्ह वातावरण असतं सेटवरती सुद्धा आणि तिकडे सुद्धा होतं, कोकणात सुद्धा.
अभिनयाकडे तुझं अपघाताने येणं झालं,
हो.
काय किस्सा आहे त्यामागचा?
किस्सा असं नाही, पण गंमत अशी होती की मी माझं प्रॉडक्ट डिझाईन झालं आहे, तर शिक्षण माझं वेगळंच होतं आणि त्याच्यानंतर मला एक असं वाटलं की आपण ट्राय करून बघूया, म्हणून मी एक पुण्याच्या नाटकाच्या एका ग्रुपमध्ये जॉईन झाले आणि मग नाटकं करता करता स्पर्धांमधनं, राज्यनाट्य स्पर्धा वगैरे ह्याच्यातनं मग मला एक आवड निर्माण झाली की आपल्याला आवडतं ॲक्टिंग करायला आणि असं. आणि मग त्या स्पर्धांच्या ह्याच्यातनं मग ऑडिशन्सला कॉल्स आणि मग सिरियलमध्ये वगैरे अशी ती हळूहळू एंट्री झाली.
पण सुरुवात नाटकापासून झाली होती आणि आज तू मालिकांमधून आम्हाला दिसतेस. याही अगोदर काही मालिकांमध्ये तू दिसलीस. नाटक आणि मालिका या दोन्ही ठिकाणचा ॲपिअरन्स हा वेगळा असतो, दोन्हीकडची तंत्रज्ञानाची भाषा वेगळी आहे. तू कसं मॅनेज केलंस ह्या सगळ्या दोन गोष्टींमध्ये कोपअप करणं सोपं गेलं की काही आव्हानं होती?
नाही, सुरुवातीला पहिल्या सिरियलला मला खूप चॅलेंजेस होते, कारण मला कळतच नव्हतं की कॅमेऱ्यावरती आपण नक्की कसं म्हणजे कसं कशा प्रकारे आपण त्याला रिॲक्ट करायला पाहिजे. नाटकामध्ये कसं स्टेज आपलं असतं, कुठेही फिरा, काहीही करा.
पण कॅमेऱ्यावरती तसं नाही. मग हा लुक इथेच, हे मला टेक्निकल गोष्टी जरा कळेपर्यंत थोडा वेळ गेला, पण खूप काही अवघड नाही गेलं, म्हणजे झालं ते.
अच्छा. या सिरियलमध्ये जेव्हा मिळाली ही सिरियल, त्याचा किस्सा काय आहे? कशी तुझ्या वाट्याला आली ती?
ही सिरियल आधी एक वेगळी अभिनेत्री करत होती आणि मला आधी त्याच्यासाठी पण कॉल आला होता, पण तेव्हा असं झालं की काय मला माहीत नाही तेव्हा काय गोष्टी घडल्या. त्याच्यानंतर मग परत जेव्हा याच भूमिकेसाठी मला कॉल आला तर मी माझ्या मामाकडे होते आणि कॉल आल्यानंतर नाही नाही तुला निघायचं निघायचं आहे, आज रात्री आज संध्याकाळीच निघायचं आहे वगैरे असं. आणि माझं असं होतं की म्हणजे काय माझ्या ध्यानीमनी नाही काही नाही, अचानक 2 तासांमध्ये मी बॅग भरायला सुरुवात केली होती लिटरली. तसं म्हणजे मला माहिती नव्हतं, मी कधी काळी 2-4 महिन्यांपूर्वी वगैरे ऑडिशन दिली असेल या पात्रासाठी आणि अचानक की नाही नाही आज संध्याकाळी तुला निघायचं आहे, दुसऱ्या दिवशीपासून शूटिंग सुरू, असं लिटरली झालेलं आहे हे गौतमीचं पात्र.
<laughs> म्हणजे एकूणच हाही अपघात होता या सिरियल मिळता मिळता, बरोबर.
हो हो, अगदीच अगदीच.
या संपूर्ण सिरियलमध्ये कधी असं झालं का की भूमिका करत असताना कधी कुठली फसगत झाली किंवा काहीतरी अडचणी निर्माण झाल्या आणि मग त्याच्यावरती ओव्हरकम करावं लागलं?
अडचणी असं नाही, मला सुरुवातीला कॅरेक्टर मूळ माझा स्वभाव अजिबात गौतमीसारखा नाही आहे, टोटली अपोजिट आहे मी, की सेटवरती सगळ्यांची मी हा छान वगैरे अशीच असते कायम, आणि गौतमी टोटली फाट्यावरती मारणारी, कोणाचं काही ऐकणारी नाही आणि असं. तर मला ते कॅरेक्टर पकडताना ना म्हणजे त्या समोरच्या व्यक्तीला किंवा समोरच्या आपल्या को आर्टिस्टला असं हाडतूड करताना सुद्धा मला इतकं असं हे व्हायचं की का ही बयोला एवढा त्रास देते, असं मला खूप व्हायचं. फजिती असं तशी नाही झाली कधी, पण कॅरेक्टर पकडताना मला खूप काय म्हणतात स्ट्रगलिंग पिरियड माझा तो होता की मी स्वतः तशी नसल्यामुळे ते हाडतूड करणं मला जरा अवघड गेलं सुरुवातीला.
पण मग याच्यावरती एक अभिनय करत असताना आपल्याला एका भूमिकेतून आपल्या नेहमीच्या रोजच्या जीवनातल्या खऱ्या रिअल लाईफमधून रील लाईफमध्ये जाताना हे आव्हान होतं तुझ्यासमोर, पण मग ते कोपअप करत असताना तू तुझे स्वतःचे वेगळे काय प्रयत्न केलेस?
मी सुरुवातीला तर म्हणजे स्वतःला का ते पात्र असं का वागतं याच्या मागची मी एक बॅकग्राऊंड समजून घेण्याचा प्रयत्न केला की का ती अशी वागते दुसऱ्यांबरोबर किंवा शुभंकरशी, बयोशी. आणि जेव्हा ते कळायला लागलं तसं तसं मला मग एक एक त्या रिॲक्शन्स माझ्याकडनं यायला लागल्या की अच्छा हे एक रिझन आहे म्हणून ती अशी वागते, हिला हे पाहिजे म्हणून ती अशी वागते. सो त्या गोष्टी अशा हळूहळू अभ्यास करून यायला लागल्या.
आता सेटवरती काम करत असताना सर्वात जास्त चांगली केमिस्ट्री कुणाबरोबर जमून आले?
<laughs> ऑनस्क्रीन मी शुभंकरला खूप हेट करते, पण ॲक्च्युली आम्ही दोघंजणं खूप मैत्रीपूर्वक वातावरण आहे आमचं आणि ओव्हरऑलच सगळ्यांबरोबर पण. पण सगळ्यात जास्त बॉन्डिंग माझा विक्रमशी आहे.
अच्छा. जी भूमिका करतेस ती हटके निगेटिव्ह शेडची भूमिका आहे आणि साहजिकच निगेटिव्ह शेड म्हटल्यानंतर अनेकांचे राग आपल्या अंगावरती घेणं हे असतं, जरी अभिनेते असलो आपण तरी देखील.
हो.
तुझ्या वाट्याला काय, तुझ्या भूमिकेबद्दलच्या काय बोलक्या प्रतिक्रिया येत आहेत?
मला प्रतिक्रिया अशा असतात की तुम्ही खूप छान काम करता, पण आम्हाला तुमचा खूप राग येतो. <laughs> असं दोन्ही दोन्ही बोलतात ते एकाच वाक्यामध्ये. इव्हन माझ्या घरचे सुद्धा, म्हणजे मी आता सुट्टीसाठी घरी गेले होते, तर आम्ही दोघी, मी आणि माझी आई, आम्ही एपिसोड बघतोय, तर आई माझ्या शेजारी बसून गौतमीला शिव्या देत होती. <laughs> आणि मला असं झालं, अगं ती मीच आहे, <laughs> मीच करते ते. त्याच्यामुळे असं अगदी घरापासनं माझ्याकडे अशा रिॲक्शन्स आहेत. बाहेरचे लोक तर बोलतातच, पण घरचेही बोलतात.
बरं गौतमी, ह्या झाल्या सगळ्या प्रतिक्रिया. इथून पुढे तू आम्हाला इतर कुठल्या वेगळ्या प्रोजेक्टमध्ये दिसणार आहेस का, किंवा ही मालिका केल्यानंतर काही प्रोजेक्ट्स तुला चालून आलेत का?
एक दोन सिरियलसाठी आलं आहे, पण बघूयात आता ह्याच्या शेड्यूलमधनं ते मॅनेज करणं कितपत कसं शक्य होतं आहे ते बघूया, आपल्याला लवकरच कळेल.
ओके. बयोचा प्रवास बऱ्यापैकी चांगला मला वाटतं की आता वेग घेतो आहे आणि बऱ्यापैकी एपिसोड झालेले आहेत.
हो,
हे एपिसोड असेच दिवसेंदिवस वाढत जावोत हीच आमची सदिच्छा आहे तुला. तू जो काही वेळ काढलास त्याबद्दल thank you, धन्यवाद.
thank you. Thank you.
तर मंडळी, ही होती Bageshree Deshpande गौतमीच्या भूमिकेमध्ये. आपण तिच्याबरोबर आता गप्पा मारल्या. हा व्हिडिओ जर तुम्हाला आमचा आवडला असेल तर तो लवकरात लवकर लाईक करा, त्यावरती कमेंट करायला विसरू नका आणि मुख्य म्हणजे आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते लवकरात लवकर सबस्क्राईब करा.